मंडळी, गेल्या एका आठवड्यापासून नगरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. कारण लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले माजी भाजप खासदार सुजय विखे पाटील हे नगरच्या संगमनेर मतदारसंघातून balasaheb thorat यांच्या विरोधात निवडणुकीला उभे राहणार या चर्चांनी राजकारण ढवळून निघाले. दरम्यान स्वतः sujay vikhe patil यांनी सुद्धा थोरात यांच्या विरोधात दंड थोपटल्याचे संकेत दिलेत. त्यामुळं आता संगमनेरसह नगरच्या राजकारणाच्या घडामोडींना वेग आलेला आहे. पण संगमनेरमध्ये balasaheb thorat यांचं प्राबल्य अधिक आहे. मग sujay vikhe patil त्यांना तिथं कशी फाईट देणार? कोण होते संगमनेरचा पुढील आमदार, त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, स्वतः radhakrishna vikhe patil यांनी sujay vikhe patil यांच्यासाठी संगमनेर विधानसभेत फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. जर पक्षाने आदेश दिला तर sujay vikhe patil संगमनेरमधून उभे राहणार असं त्यांनी स्पष्ट केलंय. पण मंडळी, लोकसभा निवडणुकीत radhakrishna vikhe patil यांचे चिरंजीव sujay vikhe patil यांचा निलेश लंके यांनी मोठा पराभव केला. पण त्यानंतर लागलीच ते विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. काही दिवसांपूर्वी sujay vikhe patil यांनी पत्रकार परिषदेत संगमनेर किंवा राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. पण सध्या त्यांचं मन balasaheb thorat यांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघावर आले असं म्हटलं जात आहे. खरं सांगायचं तर नगरच्या राजकारणात थोरात विरुद्ध विखे हा संघर्ष नवा नाही, पण यंदा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संघर्ष पुन्हा एकदा आक्रमकपणे उफाळून येण्याची दाट शक्यता आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांचा संगमनेर हा विधानसभा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातून ते तब्बल 7 वेळा विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत. पण इतक्या दिवस त्यांच्या विरुद्ध विखे पाटलांना एवढा तगडा उमेदवार देखील नव्हता. दरम्यान नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेले sujay vikhe patil balasaheb thorat यांच्यासमोर प्रचंड तगडं आव्हान उभं करतील असं म्हटलं जाते. sujay vikhe पाटलांनी संगमनेर विधानसभा लढवण्याबाबत स्पष्ट संकेत देताना असं म्हटलं की 7 वेळा तुम्ही थोरातांना संधी दिली, एकदा मला देऊन पहा. संगमनेर मतदारसंघाचा कायापालट करून दाखवला नाही तर सुजय विखे नाव सांगणार नाही. दरम्यान अशी साथ घालून विखेंनी संगमनेरकरांना गळ घातली. पुढे बोलताना ते म्हणाले, लोणीसारखे दशक्रिया विधिघाट पाहिजे असेल तर तो विखे पाटीलच करू शकतात. विकासाची ताकद विखे पाटील यांच्यामध्येच आहे, असाही त्यांनी भाषणादरम्यान उल्लेख केला. लोकसभेला पराभव पदरी पडल्यानंतर सुजय विखे संगमनेरमध्ये अधिक सक्रिय झाले आहेत. संगमनेर मतदारसंघात त्यांचे दौरे सुद्धा वाढले आहेत. सुजय विखे ग्रामस्थांच्या गाठीभेटी घेत कार्यक्रमांना उपस्थित राहत आहेत. जवळपास त्यांनी विधानसभेच्या धर्तीवर संगमनेरमध्ये तळ ठोकल्याचं दिसून येत आहे. पण संगमनेर हा काँग्रेसच्या balasaheb thorat यांचा बालेकिल्ला मानला जातो. ते या मतदारसंघातून सलग 7 वेळा निवडून आलेले आहेत. अशा वेळी त्यांचा हा बालेकिल्ला भेदण्याचं मोठं आव्हान विखे पाटील यांच्यासमोर असणार आहे. एकदाही पराभव न पाहिलेल्या थोरातांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात पराभूत करणं इतकं सोपं असणार नाही याची कल्पना खुद्द विखे पाटील यांना देखील असणार आहे. त्याची कबुली त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत नगरमध्ये जो विखे पाटलांच्या वर्चस्वाला सुरुंग लागला त्यानंतर ही विधानसभेची निवडणूक विखेंसाठी अस्तित्वाची लढाई म्हणून समोर आलेली आहे. दरम्यान आतापर्यंत थोरात यांना आव्हान देणारा एकही तगडा उमेदवार मतदारसंघात नव्हता. मात्र यावेळी भाजपकडून सुजय विखे विरुद्ध काँग्रेसचे balasaheb thorat ही लढत सर्वात हाय व्होल्टेज होणार यात शंका नाही. लोकसभेला balasaheb thorat यांनी आघाडी धर्म पाळत निलेश लंके यांच्या विजयासाठी अतोनात प्रयत्न केले. आता थोरात यांना मदत करण्याची निलेश लंके यांची वेळ आहे.
त्या दृष्टीनं निलेश लंके देखील कामाला लागले आहेत. त्यांचे आणि विखेंचे संबंध लोकसभेपासून अधिकच ताणले गेलेत. त्यामुळं लोकसभेसारखं विधानसभेलाही विखेंना दणका द्यायचा त्यांचा मनसुबा असणार आहे. त्यामुळं संगमनेरची लढत जबरदस्त चुरशीची होण्याची शक्यता आहे. दरम्यान पराभवाचा वचपा काढण्याची सुजय विखेंसाठी ही संधी असणार आहे. कारण 7 वेळा पराभूत न झालेल्या balasaheb thorat यांना हरवलं तर आपसूक त्यांच्यासाठी तो मोठा विजय ठरणार आहे. पण परिणामी नगरच्या राजकारणात सर्वांना परिचित असणारा थोरात विरुद्ध विखे पाटील हा राजकीय संघर्ष येणाऱ्या काळात अधिक तीव्र आणि टोकाचा होईल असं म्हटलं जाते. त्याची झलक नुकतीच पाहायला मिळाली. विधानसभा निवडणुकीला अजून काही दिवस बाकी असताना विखे पाटील पिता पुत्रांनी थोरातांवर जोरदार शाब्दिक हल्ला केला. balasaheb thorat यांनी देखील विखे पाटील पुत्रांच्या बालेकिल्ल्यात जाऊन त्यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं. राहता तालुक्यात असलेल्या गणेश नगर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करताना balasaheb thorat यांनी अनेक मुद्द्यांच्या माध्यमातून विखे पिता पुत्रांचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, जर साखर कारखाना चांगला चालत असेल व त्याच्यातून सभासदांचे हित होत असेल व ते सुखी होत असतील तर जनतेच्या सुखामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय? त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं कारण काय? ही दुष्ट बुद्धी का ठेवावी? असे अनेक प्रश्न थोरातांनी उपस्थित केले. तसंच पुढे बोलताना ते म्हणाले की 40 वर्षात मी इतरांच्या संस्थेत हस्तक्षेप केला नाही, फक्त त्यांनी चांगलं काम करावं अशी माझी इच्छा असते. त्यामुळं मला कधीही कमी मते पडली नाहीयेत. हेतू चांगला ठेवला तर लोक पाठीशी उभे राहतात. इथल्या नेत्यांनी देखील तसं वागलं पाहिजे असा सल्लाही त्यांनी विखेंना दिला. थोरात पुढे म्हणाले, इथली जी काही नेते मंडळी आहेत ते जनतेला कायम दहशतीखाली ठेवण्याचे काम करतात व त्या माध्यमातून मतदान करण्यासाठी त्यांना भाग पाडले जाते. परंतु अशी दहशत जास्त दिवस टिकत नाही व त्या माध्यमातून आता हळूहळू काय होत आहे हे जनता पाहते. तसंच नागरिक देखील आता अशा प्रकारची दहशत यापुढे खपवून घेणार नाहीत असं त्यांनी म्हटलं. दरम्यान सुजय विखे पाटलांच्या पराभवावर टीका करताना थोरात म्हणाले, जे अगोदर लोकांना अरेकारे करत होते ते आता अचानक बाबा दादा करायला लागलेत. इतकेच नाही तर आधी जो नागरिकांकडे पाहत देखील नव्हता तो आता जनतेसमोर वाकायला लागलाय. हा जो काय बदल घडून आलाय तो तुमच्या आमच्यामुळे झालाय असं म्हणत त्यांनी सुजय विखे पाटलांना डिवचलं. त्यानंतर सुजय विखेंच्या विधानसभा निवडणूक लढवण्यावर देखील आमदार balasaheb thorat यांनी भाष्य केलं. ते म्हणाले, ते जर संगमनेरमधून निवडणूक लढवत असतील तर मी त्यांचं स्वागत करायला तयार आहे. एवढंच नाही तर आमचे लोक देखील त्यांचं स्वागतच करतील. लोकशाहीनं कुणालाही कोणत्याही ठिकाणाहून निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे व त्यामुळे ते संगमनेरमधून निवडणूक लढवू शकतात. दरम्यान MIDCच्या मुद्द्यावरूनही थोरात यांनी विखे पाटील पिता पुत्रांना झापलं. थोरात म्हणाले, तुम्ही व तुमचा परिवार जवळपास 50 वर्षांपासून राजकारणात होते, परंतु इतक्या दिवसापासून MIDC का आणली नाही? MIDC आणायला इतका उशीर का? असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले व आता निवडणुकाच्या धर्तीवर MIDCचा मुद्दा चर्चेत आणला. पुढे रोजगारापासून साखर कारखान्याच्या दरापर्यंत अजून असे अनेक मुद्दे हळूहळू बाहेर निघणार आहेत. पण मंडळी, सुजय विखे थोरात यांच्या विरोधात उभे राहिले तर गेल्या 7 निवडणुकीत बाळासाहेबांना जेवढा कस लावावा लागला नसेल तेवढा येत्या निवडणुकीत लावावा लागणार आहे हे नक्की. स्वतः थोरात यांना त्याची जाण आहे, कारण इतक्या दिवस कायम शांत आणि संयमी भूमिका मांडणारे थोरात काल विखे पिता पुत्रांबद्दल आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पण संगमनेरचं हे नुकतंच तापलेलं राजकारण आणि सध्याची राजकीय परिस्थिती पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतंय? कोण होईल संगमनेरचा पुढील आमदार, सुजय विखे की पुन्हा balasaheb thorat?
तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.